नमस्कार. परमपूज्य सद्गुरू श्री मामांची त्यांच्या अवतार कार्यकाळात श्री ज्ञानदेवी आणि संत साहित्यावर अक्षरशः हजारो प्रवचने झाली. त्यांची संत साहित्याकडे पाहण्याची स्वात्मानुभूती संपन्न प्रेमसंपृक्त अशी दृष्टी आहे. या ग्रंथात 13 लेख समाविष्ट आहेत. त्यात श्री संत एकनाथ महाराजांच्या 2 अभंगांवर, श्री संत कान्होबा महाराजांच्या 3 आणि श्री नामदेव व श्री संत मुक्तेश्वर महाराजांच्या प्रत्येकी एक अभंगावरील प्रवचन अथवा लेख या पुस्तकात समाविष्ट आहे. पहिल्या प्रवचनात श्री नामदेव महाराजांच्या बालपणाचे खूप सुरेख वर्णन आले आहे व त्यांना श्री सद्गुरूंची कृपा दर्शन कसे झाले ते दिले आहे. पुस्तकातील दुसऱ्या प्रवचनात श्री संत एकनाथ महाराज सांगतात, आतली संध्या महत्त्वाची व पुढे शरीरातील नाड्यांचा कार्यविस्तार सांगतात. पुढे शरीरातील 6 चक्रे आणि त्यांच्यावरील विशिष्ट अक्षरे याचे वर्णन आहे. प्रवचनाच्या शेवटी साधनेतील मूलबंधाची प्रक्रिया व केवल कुंभकाची स्थिती याचे वर्णन आहे. ह्या संपूर्ण पुस्तकात त्यातील प्रवचनांमधून परमपूज्य सद्गुरू श्री मामा श्री गुरुकृपा साधना यांची गूढ अंगे आपल्याला समजवतात. त्यामुळे वाचकांना संत साहित्य चिंतनाची व अभ्यासाची एक वेगळी दिशा मिळू शकेल. धन्यवाद. नमस्कार. परमपूज्य सद्गुरू श्री मामांची साध्या सोप्या भाषेतील प्रवचने वाचकांना संत साहित्य चिंतनाची व अभ्यासाची एक वेगळी दिशा दाखवतात. त्यांच्याच प्रवचनाचा एक ग्रंथ अभंग सौरभ आज आपण बघणार आहोत. परमपूज्य सद्गुरू श्री मामांनी 1976 साली स्थापन केलेल्या संत कृपा व 1983 साली स्थापन केलेल्या श्री वामनराज या त्रैमासिकातून प्रसिद्ध झालेले लेख या ग्रंथात समाविष्ट आहेत.
या ग्रंथात 13 प्रवचने आहेत. ती श्री संत नामदेव, एकनाथ, तुकाराम, कान्होबा व मुक्तेश्वर महाराजांच्या अभंगावरील आहेत. ह्या ग्रंथाचे प्रथम प्रकाशन 2006मध्ये श्रीपाद नवमीच्या दिवशी झाले. ह्याचे सुंदर मुखपृष्ठ श्री विजय गडकरी यांनी केले आहे. प्रकाशन क्रमांक 138 आहे. ह्या ग्रंथाच्या भूमिकेत परमपूज्य सद्गुरू श्री शिरीषदादा परमपूज्य सद्गुरू श्री मामांबद्दलची स्तुती करतात. ह्या ग्रंथाची सुरुवात बाबा अहंकार निशी घनदाट या अभंगावरील विवरणाने होते व बाल नामदेवांच्या गोष्टीने होते. यातच पुढे त्यांच्या सद्गुरूंचे अजब दर्शन कसे झाले ही कथा आहे. पुढे परमपूज्य सद्गुरू श्री मामा, सद्गुरूंची भेट, यांनी जीवास दाखवलेला मार्ग, नाम घेणे, संत समागम, साधकांचा अभ्यास व शरीरातील चक्रे याबद्दलची माहिती देतात. परमपूज्य श्री मामांची प्रवचनाची शैली अत्यंत वेगवान व एका विषयातून दुसऱ्या विषयात चटकन जाणे व अनेक उदाहरणे देणे अशी आहे. शेवटी साधकाला श्री गुरुकृपेनंतरही सतत अभ्यासाची नितांत आवश्यकता आहे हे सांगून हे प्रवचन संपवतात. दुसरे प्रवचन श्री संत एकनाथ महाराजांच्या स्वहिताकारणे विचार न कळे संध्येचे हे मूळ आम्ही जाणो या अभंगावर आहे. यात आतली संध्या, नाड्यांचा कार्यविस्तार, चक्रे आणि वर्णाक्षरे, मूलबंधाची प्रक्रिया, केवल कुंभकाची स्थिती असे विषय परमपूज्य सद्गुरू श्री मामांनी समजावले आहेत. पुढे श्री संत तुकाराम महाराजांचा देवतिळियाला गोंडे गोड दिव झाला या अभंगावर प्रवचन आहे. ह्यात संक्रांतीचा अर्थ व विधी समजावला आहे. पुढे धाला म्हणजे काय ते समजावले आहे. अत्यंत मोजक्या व समर्पक शब्दात विषय समजावण्याची पद्धत परमपूज्य सद्गुरू श्री मामांची होती. ग्रंथातील 13 प्रवचनांमधून खूपच ज्ञान वाचकांना मिळणार आहे. धन्यवाद.